ठेवतात.
नमस्कार मंडळी, आता पण माझ्या व्हिडिओचे तुम्ही तीन पार्ट बघितले असतीलच. हा चौथा पार्ट आहे आणि काही जणांनी कमेंट करून सांगितलं की प्रत्येक मंडळाजवळ गेल्यानंतर त्या मंडळाची माहिती, नाव, तर कुठं आहे गणपती याची माहिती द्या. तर या व्हिडिओमध्ये मी तो प्रयत्न करेन.
मी आठ वाजेपर्यंत जात नाही.
गणपती तिथे आहे का?
हम्म. हा आहे स्वस्तिक तरुण मंडळाचा देखावा. जी स्वामी समर्थांची मूर्ती आहे ती पंचवीस फूट आहे आणि हे गणपती. हा आहे श्री तरुण मंडळ, कोष्टी गली, मंगळवार पेठ. इथे आहे पंचेचाळीस फुटी श्री महालक्ष्मी. चला बघूया. हलवू नको मला.
पण
आता आपण आलो आहोत तुरबत चौकात. तुरबत चौकामध्ये व रहस्यमय दरवाजा त्याचा देखावा त्यांनी केलेला आहे. तर चला बघूया. तुरबत चौकामध्ये श्रीराम तरुण मंडळ आहे, तर त्यांनी हा देखावा केलेला आहे. पद्मनाभ स्वामी मंदिर राज्यातील तिरुवनंतपुरम येथे असलेले जगप्रसिद्ध व अत्यंत प्राचीन विष्णू मंदिर आहे. तुम्ही वाचू शकता. त्यांची गणेश मूर्ती आणि इथे शेजारीच हा देखावा आहे.
कोण बघून तो उभा राहा एकदम. ए इकडे आणशा, इथं उभार फक्त. इकडनं कोणतर असे एकदम पुढे जाईल बघ, इथं फक्त उभा.
विद्यासागर पारगं सुरगुरु वन्दे सुवर्ण रत्नाष्टापद वस्त्रराशिमोहन दक्षा किरणकङ्कराभासिनं विपणं करं निधनं रत्नहिराशोकरं पितालेपन पुष्पवस्त्रमखिलालङ्कारं संघोषितम् विद्यासागर पारगं सुरगुरु वन्दे सुवर्णप्रभं.
आज जात नाही रे बाळा, आज जात नाही मी, असंच शूट गेला रे.
बघा, ह्यो सातवा दरवाजा आहे. ह्याच्यावर बारा सापांनी राज्य केले. दरवाजा आहे, ह्याच्यावर बारा सापांनी राज्य केले.
पितालेपन पुष्पवस्त्रमखिलालङ्कारं संघोषितम्
कोण पण उघडा जाऊ शकते तरी जाऊ शकते. आणि चुकून जर दरवाजा उघडला, इतिहासमध्ये लिहिलेलं
हा
विद्यासागर पारगं सुरगुरु वन्दे सुवर्णप्रभम्.
गेले, दरवाजा उघडल्यावर पृथ्वी नष्ट होऊ शकते, असं इतिहासमध्ये लिहिलेलं गेले.
ओके, अजून पुढे काय?
पुढे तीन दरवाजे उरलेला आणि इथं तीन, इथं तीन, ह्यो सातवा दरवाजा.
हे उघडलेलं नाही.
हा,
रत्नाष्टापद
नाव काय?
शौर्य.
हा,
विपणौ करं
शौर्य.
Okay, thank you.
रत्नहिराभूषितम् विद्यासागर पारगं सुरगुरु वन्दे सुवर्णप्रभम्.
विपणौकरं निधनं रत्नदिगाशौकरम् पीतालेपन पुष्पवस्त्रमखिलालङ्कारं सम्भूषितम्.
इथे जवळच एका घरामध्ये डेकोरेशन देखावा चांगला केलेला आहे.
बघ बघ
आता
बाबा, हे हलाले का?
हा रात्री दोन वाजे काय आता
हलाले का?
ते
अरे वा, अंबाबाईच्या मंदिराची नगर प्रदक्षिणा आहे की नाही? त्याचंही केलं देखावा किती छान आहे. वा, किती छान केलं रे. बघ, हे पालखीमध्ये अंबाबाईची मूर्ती असते. हो का? आणि आणि हे बघ, हे बघ, गणपती बाप्पा. शंकर भगवान, पार्वती माता, हा पार्वती माता आणि कार्तिकेय आणि शंकर भगवान. बघितलं का तू गणपती बाप्पा?
बस दरवाजा तिकडे काय डोक्याने केली.
हा, नाव सांग.
हा, शिवाजी नाईक.
हे कोणाचं आहे?
हे मग हे आपल्या दिलीप दत्तोबा शिंदे. हा, यां- यांच्या घरी केले.
अच्छा, त्यांनी केलं.
यांच्या मुलगी करतात, रेखा महादेव पाटील.
किती दिवस लागले हे करायला?
तर एक दोन महिने लागले की, दोन महिने सेटअप करायला लागला.
हे करायचं कधी ठरवलं तुम्ही कसं?
म्हणजे आमचं तसं एक अं, सहा महिने झालं चालू होतं.
अच्छा.
काय करायचं काय करायचं, मग हे सुचलं करायचं यावेळी वेगळं काय तर मग.
प्रत्येक वर्षी वेगळं असतं काय?
होय, दरवर्षी वेगळं. मागच्या वेळी हे केलेलं आपलं रामाची
अच्छा,
शबरी केलेली, त्याच्या आधी शेतकरी केलेलं. दरवर्षी वेगवेगळं करतोय.
छान केलं.
चांगलं, thank you. हा.
सोनू इकडे ये. चला इकडे चल.
कोल्हापुरातील उद्यमनगर येथे जय शिवराय मित्रमंडळ यांनी हुतात्मा पार्कमध्ये यावर्षी श्रीकृष्णाची द्वारका हा देखावा केलेला आहे.
महापालिका प्रशासनाला जागं करणे व या जयंती गोमती नद्यांचं बेट द्वारका करण्याचा प्रयत्न करीत आहे. यापुढे आपली मदत या सत्कार्यास राहावी हीच अपेक्षा. या पौराणिक देखाव्याचे व प्राचीन मंदिराचे दर्शन घ्यावे ही विनंती. धन्यवाद. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. जय शिवराय मित्रमंडळ उद्यमनगर सहर्ष स्वागत करीत आहे. सादर करीत आहोत पौराणिक देखावा श्रीकृष्णाची प्राचीन बेट द्वारका.
करवीर महात्म्य ग्रंथामध्ये उल्लेख केलेल्या दोन नद्या म्हणजे जयंती आणि गोमती. कळंबा आणि कात्यायनी इथून सांडव्यावरून वाहत आलेल्या पाण्यानं पुढे प्रवाहाचं मोठ्या नद्यांचं रूप घेतलं, यांनाच आपण जयंती आणि गोमती असं म्हणतो. करवीर महात्म्यातल्या कथेप्रमाणे देव आणि दानव संगम आपल्या हुतात्मा बागेजवळ झाला. कोण एकेकाळी साक्षात युगंधर श्रीकृष्ण या संगमावर वास्तव्यास आले. तिथं भगवान श्रीकृष्ण, माता रुक्मिणी यांच्यासह सोळा हजार एकशे आठ राण्या, महाराजा वसुदेव, देवकी असा सगळा द्वारकेचा इथं सटवाईचं एक प्राचीन मंदिर आहे. युगंधर श्रीकृष्ण आपल्या सोळा हजार एकशे आठ पत्नींच्या मनातून घडलेल्या पापांच्या निरसनासाठी करवीर क्षेत्री आले आणि ते इथं वास्तव्यास आले. क्रूर कंसाच्या कचाट्यातून सोडवण्यासाठी वसुदेवानं भर पावसात श्रीकृष्णाला घेऊन गोकुळ गाठले. यशोदेकडे सुखरूप पोहोचवलं. ते माझी लीलाभूमीच आहे. माझ्या जन्मानंतर पिताश्रींनी मला गोकुळात नेलं इथपर्यंत आपणास माहिती आहे, पण या वाटलं त्यातलीच एक बाळलीला म्हणजे यमुनेमध्ये स्नान करणाऱ्या गोपिकांची वस्त्र श्रीकृष्णांनी पळवली.
आता आपण आहोत उद्यमनगरमध्ये.
ती लाईन लागल्या बघ, एवढी मोठी, किती मोठी लाईन आहे बघ. येत अरे आता रडणार काय जाऊन उद्या नाही आता आत नाही रडणार नक्की? बघूया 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 बघूया. घाबरणार नाहीस ना? पुढे चल, मम्मीचा हात धर, चल चल.
चल की. नाही. आता आम्ही शाहूपुरीमध्ये आहे, गवत मंडई येथे. इथे न्यू गणेश तरुण मंडळाने लहान मुलांच्यासाठी मोफत सगळे खेळ ठेवलेले आहेत. हा आहे, नंतर हा आहे आणि इथे हे सर्व काही मोफत ठेवलेलं आहे त्यांनी. मी पाचव्या गल्लीमध्ये अष्टविनायक स्पोर्टिंग, त्या गल्लीमध्ये शिवनेरी मित्र मंडळ, इथे लहान मुलांचे खेळणे वगैरे आहेत. चला की.
गुरुदास कदम माहिती आहे की बरेच वर्ष झाले.
शाहूपुरी युवक मंडळ व्यापारी पेठ.
विघ्नहर्त्या गणरायाला त्रिवार वंदन करून शाहूपुरी युवक मंडळ व्यापारी पेठ kolhapur तुम्हा सर्वांचं अत्यंत मनापासून स्वागत करत आहे. सादर करीत आहोत एक परमभक्तिमय तांत्रिक देखावा, महिमा समर्थांचा पर्यावरणीय रक्षणाचा. स्वामी समर्थांनी अक्कलकोटला वटवृक्षाच्या छायेखाली समस्त मानव जातीला दिलासादायक संदेश दिला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. इसवी सन चौदाशे एकोणसाठ मध्ये स्वामींनी गाणगापुरात श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या निर्गुण पादुका स्थापित करून कर्दळी वनात अदृश्य झाले. तब्बल तीनशे वर्ष महाराजांनी इतकी कठोर तपश्चर्या केली की या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ रचलं. एके दिवशी उद्धव नावाचा लाकूडतोड्या त्याच कर्दळीवनात लाकडं फोडण्यासाठी येतो. झाडावर चढून कुऱ्हाडीनं तो लाकडं फोडू लागतो आणि अचानक कुऱ्हाड त्याच्या हातून निसटते आणि वारुळावर जाऊन पडते. कुऱ्हाड घेण्यासाठी तो झाडावर उतरतो, वारुळाजवळ येऊन पाहतो तो काय, कुऱ्हाड वारुळावर पडल्यामुळं त्यातून रक्त वाहू लागतं आणि क्षणातच त्यातून एक दिव्य प्रकाश आपल्याला दिसू लागतो आणि हळूहळू अजानुबाहू स्वामींची तेजस्वी मूर्ती विराट रूपानं प्रकट होते. तुम्हा भक्तांसाठी मी सदैव सर्वत्र या चराचरात उपलब्ध आहे. मी तुझ्या पाठीशी आहे.
चल सोनू इकडे ये. चला इकडे चल. शाहूपुरी तिसरी गल्ली, शिवतेज गणेश मित्र मंडळ.
जरा एक minute. T D P boys Lakshmipuri.
Kailasvasi Dilip Shinde Mitra Mandal, Raviwarpeth, Kolhapur.
नाव तुझे गौरी शंकर.
चला. सोनू इकडे ये. चला इकडे चला.